नमस्कार, मी कविता, kavita's kitchen मराठीमध्ये आपले स्वागत आहे. जसे तुम्हाला माहीतच आहे की आपल्याला किचनमध्ये खूप सारे भांडे भरण्याची गरज पडत असते. तर आज मी एक नवीन किचन उपयोगी वस्तू विकत घेतलेली आहे. तर त्या वस्तूचं चला तर आज अनबॉक्सिंग करूया. बॉक्समध्ये काय आहे ते जर तुम्हाला कळालेच असेल तर चला मग parsal unboxing करूया. येथे माझ्या मिस्टरांनी आधीच पार्सल ओपन करून बघितलेले होते. त्यांना यामध्ये काय आहे काय नाही ते पाहायची खूप घाई आलेली होती. हे पार्सल मी मिशोवरून ऑनलाईन बोलवलेले आहे. मिशोवरून खूप साऱ्या किचन उपयोगी वस्तू एकदम स्वस्त दरात मिळतात. तर येथे मी बोलवलेले आहे काचाचे 2 जार, तेही 1-1 किलोचे. माझ्या मिस्टरांनी फक्त पार्सल बघितले, वस्तू काढून बघितल्या नाही, त्यामुळे जशाच्या तशा त्या पॅक करून आहे. तुम्ही येथे बघू शकता, येथे मी काचाचे 2 जार बोलवलेले आहे आणि एकदम अफोर्डेबल प्राईजमध्ये या मला मिळालेल्या आहे. पॅकिंग तर खूप छान केलेली आहे. पाहताच एकदम मन प्रसन्न होते. खूप छान ही काचाची भरणी आहे. 1 किलोचं हे एक जार आहे. असे मी 2 किलोचे 2 जार मागवलेले आहे. याची क्वालिटीसुद्धा खूप छान आहे आणि जार छान हेवीसुद्धा आहे आणि याचं झाकणसुद्धा एकदम फिट्ट बसत आहे. तुम्ही बघू शकता, मस्त इथे काचाचे जार आलेले आहे. आता अशाच प्रकारे दुसरे पण काचाचे जार बघून घेऊया की कुठे डॅमेज तर नाही आहे ना. नाही, दोन्ही काचाचे जार एकदम छान आहे आणि व्यवस्थित आहे आणि वजनसुद्धा खूप छान आहे. एकदम पातळसुद्धा नाही आणि एकदम जास्त हेवीसुद्धा नाही. हे काचाचे जारमध्ये तुम्ही लोणचे किंवा इतर कुठल्या किचनमधील वस्तू आपण भरू शकतो, जसे की डाळ झाले किंवा कुठलेही मसाले झाले. हे काचाचे जार मी लोणचे भरण्याकरता ऑनलाईन बोलवलेले आहे आणि जारसुद्धा खूप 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 छान आलेले आहे. तुम्हालाही असे जर किचन उपयोगी काचाचे जार बोलवायचे असेल तर मला नक्की कमेंट्समध्ये जरूर कळवा. सो फ्रेंड्स, तुम्हाला किचन उपयोगी जार कसे वाटले ते नक्की कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. आणि अजून kavita's kitchen Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की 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 सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ बघत राहा.